माझ्या आयुष्यात गेले ना गेले, त्यांना मी राम राम केलेला आहे. आणि मी देव साक्षीदार आहे की ज्या ज्या व्यक्तीने मला त्रास दिलेला, आज त्या व्यक्ती जेवण घ्यायला मजबूर आहे. माझ्या पहिल्या घरचीच गोष्ट सांगत आहे. जो व्यक्ती म्हणत होता ना, माझ्याशिवाय तू शून्य आहे, मला माझा पहिला नवरा म्हणत होता, माझ्याशिवाय तू शून्य आहे. या समाजात म्हणे लग्न तुटणाऱ्या आणि घरी बसणाऱ्या पोरीला कोणी विचारत नाही. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर कसं आहे ना, मला नाही आहे नवरा, बरोबर? नवरा नाही म्हणून मी मस्त एन्जॉय करते, वेगवेगळ्या साड्या घालते, ब्लाऊज घालते, मेकअप शेकअप करते. मग नवऱ्याची गरज नाही तर मग मी सेकंड मॅरेज कशाला केलं? का केलं मी सेकंड मॅरेज? सांगा मला पटापट कमेंट बॉक्समध्ये, बरोबर? मला असं वाटते, जोपर्यंत आपण समोरच्या व्यक्तीला ओळखत नाही, त्याचे मागचे पुढचे आपण व्हिडिओ बघत नाही, एखादा व्हिडिओ फक्त बघायचा आणि आपलं मत नोंदवायचं. तर तुम्ही जर मत नोंदवलेलं आहे तर मला सुद्धा रिप्लाय द्यायला काहीच हरकत नाही, बरोबर? पण तुम्हाला शिस्तीत आणि व्यवस्थित मी उत्तर देणार आहे, जेणेकरून या जगात मी सांगते, जर कोणाचे संसार तुटलेले आहेत, जर कोणत्या मुली घरी येऊन बसलेल्या आहेत, म्हणजे डायव्हर्स होऊन जर कोणत्या मुली घरी येऊन बसते ना, तर तुमच्यासारख्या भावजायांना त्या नंदा खपत नाहीत. म्हणून मग त्यांचे घरचे काय करतात की बाबा ननद भावजाईचं पटलं पाहिजे, माझ्या मुलाचा संसार चांगला जायला पाहिजे, म्हणून ज्या घटस्फोटित मुली असतात ना, त्यांचं लग्न लावून देतात मायबाप, बरोबर? त्यांना शोक नसते एकदा पळून निघाल्यावर, आगीतून निघाल्यावर पोपटात जाण्याचा मुलींना शोक नसते, पण बाई काही कारण असतात त्याला. आता तुम्ही म्हणणार काय झालं, तर त्या दिवशी सध्या तुम्हाला माहिती आहे माझे प्रमोशनचे व्हिडिओ चालू असतात, त्याच्यामुळे मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवते आणि डेली रुटीन मध्ये मी ते शेअर करते, याच्यात माझी काहीच चूक नाही आहे. तर मला ना इथं एका व्हिडिओला कॉमेंट आलेली आहे, ज्योती, एक मिनिट, ज्योती अंधारसकर 4075 ही मला कॉमेंट आहे. अजूनही ती कॉमेंट तिथंच आहे, बघू शकता. संजीवनी राणेवर मी ज्या दिवशी व्हिडिओ सोडला त्या दिवशी मला ही कॉमेंट आहे ज्योती अंधारसकरची, नवरा नाही म्हणून मस्त एन्जॉय करते, मस्त नाही, नवऱ्याची गरज नाही म्हणते, मग कशाला सेकंड मॅरेज केले? तर ताई तुमच्या प्रश्नाचं उत्तर कान उघडून ऐकून घ्या, ठीक आहे. नवरा, मला सांगा तुम्ही लग्न कशाला केलं? आता माझा प्रश्न तुम्हाला आहे हा, की मी एन्जॉय साठी केलं असेल किंवा कशासाठी पण केलं असेल, तर तुम्ही लग्न का केलं? केलं नसेल तर का, म्हणजे तुमचं जर लग्न झालेलं असेल तर का केलं आणि तुम्ही आता लग्न करणार नाही का? जर तुम्ही म्हणणार मी लग्नच केलं नाही, तर तुम्ही आता लग्नार नाही का आणि लग्न करणार नाही का आणि का करणार नाही, याचं पण मला उत्तर पाहिजे, बरोबर? आता तुम्हाला सांगते की मी का बरं लग्न केलं. हा, पहिले आता मला तेच ते तेच ते मग लोक म्हणतील सुरू झालं हिचं पहिलं ते घराणं, परंतु हे असे लोक कारण नसताना मधात येऊन टोणं मारतात ना, म्हणून यांना उत्तर द्यावं लागते. मला कोणत्या कुत्र्याने चावलं नाही की तेच ते. मला पण ते मागचं काढायची सवय नाही, कारण मी माझ्या लाईफमध्ये खूप पुढे गेलेली आहे आता. मागच्या लाईफ मधून मी माझ्या लाईफमध्ये लय पुढे गेलेली आहे. मला गरज नाही आहे मागचं काढलेलं. जे माझ्या आयुष्यात गेले ना गेले, त्यांना मी राम राम केलेला आहे. आणि मी देव साक्षीदार आहे की ज्या ज्या व्यक्तीने मला त्रास दिलेला, आज त्या व्यक्ती जेवण घ्यायला मजबूर आहे. माझ्या पहिल्या घरचीच गोष्ट सांगत आहे. जो व्यक्ती म्हणत होता ना, माझ्याशिवाय तू शून्य आहे, मला माझा पहिला नवरा म्हणत होता, माझ्याशिवाय तू शून्य आहे, या समाजात म्हणे लग्न तुटणाऱ्या आणि घरी बसणाऱ्या पोरीला कोणी विचारत नाही. मी त्याचा शब्द खोटा पाडून दाखवला. आज मी सेल्फ डिफेन्स झाली. मी दोन मुलांना सांभाळत आहे, प्लस माझ्या आईला सांभाळत आहे. आणि असं नाही त्यांना अशी तशी लाईफ देत आहे, रॉयल लाईफ देत आहे मी माझ्या दोन्ही मुलांना आणि आईला पण. तर मी सेकंड का लग्न केलं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सगळ्यात अगोदर, की माझा डायव्हर्स झाल्यानंतर माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालेलं होतं आणि याचं पण झालेलंच होतं, म्हणजे लहान्याचं. मग मी इथं आल्यानंतर तिकडं ते म्हणजे भांडणं करणे, काय भांडे आपटणे, आईला असं टॉर्चर करणे, हे ते, म्हणजे त्यांना असा हे झाला होता, डायव्हर्सचा विषय सुरू झालेला होता तर की बापरे, आता ही आमच्या घरी येऊन बसली, आता हिच्या मुलांना मुलीला बघावं लागणार, हिला बघावं लागणार. असतात असे काही काही लोक ज्यांना नंदांचा पैसा वगैरे सर्व चालतो, परंतु नंदेचं काही काही करणं अजिबात आवडत नाही, बरोबर. मग माझ्या आईला असं वाटलं, माझ्या मुलीमुळे माझ्या दोन मुलांचा जर संसार खराब झाला, दोन्ही सुना जर माझ्या मुलांना सोडून गेल्या तर कसं होणार? हा विचार करून माझी आई म्हणे कोणी कोणाचं नसते, त्याच्यामुळं मी डोळे बंद करण्याच्या अगोदर नवरा आयुष्यात हवा, तो कसा का असेना तो आयुष्यात हवा, म्हणून मी लग्न केलं होतं. गरजेसाठी नव्हतं केलं, गरजेसाठी लग्न केलं नव्हतं. पहिलं डायव्हर्स झाल्यानंतर मी फायनान्समध्ये 25,000 रुपये महिन्यानं जॉबला होती. इसाफ मायक्रो फायनान्स, कुठं पण तुम्ही लावून म्हणजे सर्च करून बघता इसाफ मायक्रो फायनान्स, आणि जर त्याचे पुरावे लागतील तर अजूनही माझ्याकडे जॉईनिंग लेटर आणि आयडेंटिटी कार्ड आहे, ते बघावं लागणार मला. 25,000 रुपये महिना घेत होती मी, मला काही गरज नव्हती, पण माझे घरचे नव्हते ऐकत, माझी आई ऐकत नव्हती. आणि तिचं हे ठेवायला म्हटलं जाऊ दे डोळे बंद करण्याच्या अगोदर. आणि माझंही सांगते, माझं सासर हे म्हणजे खूप छान आहे, त्यांना पाटील पदवी आहे त्या गावात, पाटील म्हणतात त्यांना तोंड भरून, त्यांना पाटील पदवी आहे. माझं खानदान वगैरे खूप छान आहे सासर माझं, पण माझा नवराच तिथं हरामखोर आहे, तर तिथं मी मात खाल्ली, बरोबर, तिथं मी मात खाल्लेली आहे. त्याच्यासाठी पण मी भरपूर केलेलं आहे. वास्तविक पाहता नवरा बायकोच्या सर्व इच्छा पूर्ण करतो, पण माझ्या बाबतीत उलट झालेलं आहे सुरुवातीपासून.
मीच त्याला कपडे घेऊन द्यायचे, तो जेलात जाऊन बसला तर मीच त्याला तिथून सोडवून आणायचं. मुलाचं ऑपरेशन झालं तर मीच केलं, मुलीला शिक्षणाचा खर्च मीच लावते. करते तर काही वेगळं करत नाही मी, माझ्यासारख्या भरपूर सिंगल मदर आहेत, त्या करतातच, ते मी पण करत आहे. जर मला नवऱ्याची गरज असती, त्याची जर मला गरज असती ना, तर मी काहीच कामधंदा केलं नसतं, एवढं लोकांचं मी सहन केलं नसतं. आणि तुम्ही जर हा प्रश्न मला विचारता मी दुसरं लग्न का केलं, तर तुम्ही ज्या पुरुष आहेत ना, महिला तरी एका मुलाला घेऊन किंवा मुलांना बघून ती स्त्री एकटी जगते. काहीच असतात ज्यांना नवऱ्याची गरज असते, त्या अफेअर असतात, त्या अफेअरही करतात, तर त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही आहे. परंतु काही स्त्रिया स्वाभिमानी सुद्धा असतात की त्या स्वतःच्या बलबुत्यावर चरित्र क्लीन ठेवून मुलांना लहानाचं मोठं करतात आणि त्यातलीच मी एक आहे, बरोबर ना? तर त्याच्यामुळं मला असं वाटते ज्योतिताई, तोंडाचा वाफा गमावल्यापेक्षा एखाद्या व्यक्तीला बोलण्याच्या पहिलं मागचं पुढचं पूर्ण बॅकग्राऊंड बघायचं आणि मग आपलं मत मांडायचं. मला गरज असती ना तर त्याच्या एवढ्या मोठ्या मी चुका हे नसत्या केल्या. त्यांनी आजपर्यंत मला बायकोचं कोणतं सुख दिलेलं नाही आहे. बोलू नये पण बोलायची वेळ आहे की माझ्याजवळ असं काहीच नाही आहे माझ्या नवऱ्यानं जे दिलेलं की बाबा तू हे ते ते. तो आताही गेला ना तर तेव्हा तेव्हा त्याला मी 13 ड्रेस दिलेला आहे, 13, जे मी ज्या मला मिशो कडून आलेले होते, 13 ड्रेस घेतले मी त्याला एका वर्षात, 13 ड्रेस. आल्या आल्या 4-5 ड्रेस घेतले, त्याच्या वाढदिवसाला 2 ड्रेस घेतले, नंतरही ड्रेस घेतले, 13 ड्रेस. एवढंच नाही, त्याच्या पायातली चप्पल फाटली होती, त्याला मी 700 रुपयाचा बूट घेऊन दिलेला होता, 14,000चा मोबाईल घेऊन दिलेला होता, 60,000ची त्याला मी गाडी लावून दिलेली आहे कॅन्टीन, 10-12 हजार त्याने उधारी करून गेलेला आहे, 5,000 जे सेव्हिंग जमा केली होती ते घेऊन गेलेला आहे. मग आता सांगा गरज कोणाला आहे? जर आपल्याला, आणि तो गेल्यानंतर मागच्या महिन्यात त्याची EMI जी आहे मोबाईलची, लास्ट EMI, ती मी भरलेली आहे. एवढं असूनही त्याने माझ्यासोबत एवढी दगाबाजी केल्यावरही, माझ्या सासूबाई वारल्या, मी माझं कर्तव्य पूर्ण केलं, मी तिथं गेली, माझं जे काही कर्तव्य होतं ते मी पूर्ण केलं, मी आली. एवढे दिवस झाले साधारण तो व्यक्ती एक कॉल सुद्धा करत नाही. माझे मुलं कसं आहे, माझी बायको कशी आहे, एवढा माझ्या घरात राडा होत आहे, अक्षरशः मला मारण्याच्या धमक्या देत आहे, माझ्या घरात तोडफोड करणं सुरू आहे, माझे बेसिंगचे पाईप तोडून टाकलेले आहेत की माझी बेसिंग बंद करण्यात आलेली आहे. एवढं सर्व मी सोशल मीडियावर टाकत आहे, माझी कायदेशीर कारवाई चालू आहे, तरी सुद्धा तो एक व्यक्ती कॉल करत नाही की तुला काही मदतीची गरज आहे का? खरंच तो नवरा आहे? खूप वाईट वाटते याच गोष्टीचं की एखादी स्त्री जर पुढे जात असेल, चांगली राहत असेल, चांगली वागत असेल, तर तिच्या कामाची प्रशंसा होत नाही, तर तिच्या चरित्र्याची जास्त चर्चा होते.
खूप म्हणजे वाईट वाटते मला अशा स्त्रियांची आणि कीव पण येते. तुम्हाला सुद्धा बहीण वगैरे कोणी असणारच आहे, बहीण वगैरे. आणि विचार करा, तिच्या आयुष्यात जर असा बेवडा नवरा मिळाला, भेटला आणि वयाच्या 26-27 वर्षी तिचा डायव्हर्स झाला आणि ती जर घरी येऊन पडली तर तिला असेच बोलणार का तुम्ही की तुला गरज आहे? तुम्ही जर गरजेची गोष्ट करत असाल ना तर गरज कुठेही पूर्ण करता करता येते. आता समजून जावा काय म्हणायचं आहे तर. गरज पूर्ण कुठेही कधीही करता येते, अफेअर करून सुद्धा गरज पूर्ण करता येते. परंतु मला माझ्या चरित्रावर तो बट्टा लावायचा नव्हता, म्हणून सर्वांसमक्ष लग्न केलं होतं. आणि आता सुद्धा इज्जतदारीनच राहत आहे. चार भिंतीच्या आत काम करत आहे, चार भिंतीच्या आत आत मेकअप करते, जे काही करायचं आहे चार भिंतीच्या आत करते. आणि मुलं आजूबाजून असतात. गावाला जाताना आई नेहमी सोबत असते. मला काही तुमच्यासारख्या फालतू लोक, फालतूच आहे तुम्ही. तुम्ही जर चांगले तुमचे विचार असते ना तर तुम्ही असे गलिच्छ म्हणजे एक तर्फी तुम्ही हेच केलेलं आहे ना म्हणा टॉर्चर, बोलल्याच नसत्या तुम्ही अशा पद्धतीने. परंतु असं वाईट तर खूप वाईट ते तुमच्या म्हणजे अक्षरशः आतून रडावंसं पण वाटत आहे, परंतु माझे अश्रू अशा फालतू लोकांना मी देत नसते. खूप रडलेली आहे आधीपासून. स्ट्रगल काय आहे हे मला माहिती आहे, त्याच्यामुळं रडणार नाही कॅमेऱ्यासमोर. रडायचे असलं तर व्हिडिओ बंद झाल्यावर रडेल. ठीक आहे, तर बस एकच विचारायचं आहे की तुम्ही लग्न केलं असेल, तुमच्या गरज काय होती तुम्हाला लग्न करायची? ओके, तर चला बाय बाय. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. ओके, चला बाय.
बाय.